तैसा चाले, बोले तैसा चाले, त्यांची वंदावी पाऊले, त्यांची वंदावी पाऊले.
आणि ज्याच्यामध्ये जे असतं तोच दाखवतो, दुसरं कोणी दाखवू शकत तो जर चोर असला तर चोरीच दाखी, ज्याला जे येतं तेच दाखी.
नाही.
असे जे संताला येतं असं कोणाला
येत नाही.
म्हणून याच्या करताने अर्जुनाला सांगितलं देवाने, अवय असं वागावं लागत. म्हणजे देवा शक्य तरी या परपंचात असा कोण वागल बरं? अरे अशी सृष्टीच्या पाठीवर गंजीत नाही. तुला नाही वागता येत तर मग एक कर. म्हणजे काय की असं ज्याच्यामध्ये असल त्याचे पाय धर तरी तुझा उद्धार
होईल.
म्हणून बाबा असे संत जगामध्ये आहे. म्हणून अशा संतांचं जगाला ओळख असते आणि ते लोक ओळख झालेले लोक त्या संताला मानतात, दुसरे तर खेटर घेऊन धावतात. हे ज्याची त्याची चष्मा आहे अण्णा,
आहे बरोबर.
ज्याला दिसतं ते मानतात आणि ज्याला दिसत नाही ते शिव्या देतात, निंद्या देतात, येळायला तर मारायला बी यायची नाही. आपण खोटं.